हा, पटकन हनी सिंग कर.
आणि शिंगा
हात हात करायचे असे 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 हँड्स कर.
आणि शिंगा.
हा.
आणि हे जे शर्ट घातले ना Nikesh हा ते मी तिला त्याला गिफ्ट केलं हा काल.
हा हा मला गिफ्ट घेतलेला. हा कसा आहे? मला आवडला, मस्त. हा मी घेतलेला.
हा हा माझ्या नवऱ्याने घेतलाय. हॅलो, नमस्कार.
नमस्कार बोल. नमस्कार.
नमस्कार.
तर स्वागत आहे तुमचं JagNik या चॅनल मध्ये आणि अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. अरे बापरे, तर आज आहे सोळा जानेवारी आणि माझ्या नवऱ्याचा बर्थडे.
श्रेण, कोणाचा birthday आहे?
Happy birthday Nikesh.
Thank you,
हे काय असं, बाबाला हॅपी बर्थडे कर.
thank you. मला कर हॅपी बर्थडे कर.
वा, आईने केले तर आम्हाला पण तसंच करायला पाहिजे ना, कार्बन कॉपी आमची. ओ हो हो हो,
चॅनलला सबस्क्राईब करायला सांग. सबस्क्राईब करा बोल, नीट बोल, सबस्क्राईब करा.
बोल. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब आणि आवड व्लॉग आवडत असतील तर लाईक करा.
हम्म आणि ब्लॉग आम्ही कुठे शूट करतो बघा, गाडीमध्ये. आज
आणि आज बर्थडे आहे, काहीच प्लॅनिंग नाहीये दिवस आजच्या दिवसाला पण प्लॅनिंग नाही आणि म्हणजे आम्हाला काही करायचंच नाहीये, कारण की असं झालेलं आहे सगळेच आम्ही आजारी आहोत.
सगळे सुरसुर करतोय, तब्येत डाऊन आहे, त्याच्यामुळे उठलो थोडेसे लवकर आज आणि झोप पण पूर्ण नाही झालेली.
<laughs>
मग आता ही अशी परिस्थिती आहे.
आणि रात्री मिड नाईट थोडंसं सेलिब्रेशन म्हटलं मी करेल, तर पेस्ट्री मी आणलेली, पण असं झालं की श्रियान लवकर झोपला.
तर
आणि त्याचं काय असतं माहितीये, श्रियान बाबूचं आमच्या काही असेल तेव्हा तो झोपून जातो आहे ना,
तिघांच्या बर्थडेला झोपला, स्वतःच्या बर्थडेला पण रात्री झोपला होता,
झोपलेला. आणि मग तो झोपला, मग तो नाही तर काय मजा येणारच नाही आम्हाला, त्याची सवय झालेली आम्हाला प्रत्येक वेळेस, त्याच्यामुळे आम्ही काहीच नाही केलं. आणि Nikesh चं पण असं की मी पण आज झोपतोय, मला पण ताप वाटते, थोडंसं सर्दी घसा, मग तो पण लवकर झोपला, त्याच्यामुळे आम्ही काहीच नाही. मग सकाळी उठल्यावर श्रियान बाबू मस्त बाबाला हॅपी बर्थडे बोलला आणि मग आम्ही पेस्ट्री कट केली.
त्यानेच कट केलेला आहे.
हा, तो ब्लॉग अपलोड झाला, तो जाऊन नक्की चेकआउट करा. आणि आज बर्थडेचं काहीच नाही आमचं प्लॅनिंग, म्हणजे इव्हन सेलिब्रेशन वगैरे पण नाही, कुठे बाहेर पण नाही.
काहीच नाही.
नेहमी आमचं असं असतं बर्थडेला आम्ही बाहेर जातो.
गाडी चालवणार, गाडी चालवणार.
इकडे गाडी चालव, गाडी स्टॉप करायची नाही. तर बघा आता तुम्ही ब्लॉग मध्ये काय आम्ही आज करणार आहोत ते. Nikesh, काय बर्थडे आहे तुझं, काय आम्हाला पार्टी वगैरे देणार आहेस का?
बर्थडे आहे, खुश आहे. आयुष्याचा एक वर्ष कमी झालेला आहे आणि माझा बर्थडे काय एवढा सेलिब्रेट नाही करायचा.
अरे बापरे.
आता माझा पोरगा मोठा झालाय, आता त्याचा बर्थडे चांगला करायचा बस. अजून आई बाप काय करू शकतो.
हा. आणि कसं एकदा मुलगा झाला की मग बोलतात ना सगळं दर्पण येतो, मग आपले हाऊस माऊस राहतात, तसं Nikesh झालेलं आहे.
ह्याच्या अगोदर आम्ही मी माझे सिंगल फोटो काढायचो, दोघांचे फोटो काढायचो, पण आता नाही जमत.
आमची दोघांची असायची, बाबू झाल्यापासून आमचे दोघांचे फोटोच नाही आहेत. मी सगळे जुने फोटो वगैरे शोधून असे अपलोड करते
आता आमचे फोटोच नाही भेटत, कारण फोटो काढायला गेलो की हा येणार, मग त्याला घेऊन फोटो काढायचे,
मध्ये. आणि त्याला म्हणजे आम्हा दोघांचे फोटो काढून देणंच नसतं.
त्याच्यामुळे हे असा प्रॉब्लेम झालेला आहे. ठीक आहे, सो तुम्ही पण व्हाल तेव्हा पण कळेल की प्रत्येक वेळी बोलतात की ह्याच्यामुळे नाही भेटत, ह्याच्यामुळे आम्हाला करायला नाही भेटत, तुमचाच पोरगा असा आहे का? असं काही नाही, तुम्हाला होईल ना तेव्हा कळेल. पण हा जास्त जरा आगाव आहे. हा ना श्रिया?
ना बाबू, मग ब्लॉग बघत राहा आमचा.
हा बोल.
श्री बेबी दाखव मला काय करतोस. पैसा कोणी दिला बाबूला? काय कोणी दिला?
घे हे घे.
कोणी दिला पैसा?
कुठे टाकतो?
कोणी दिला सांग पटकन. आ
अरे गेले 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 टाक.
कोणी दिला पैसा? पटकन बोल, पैसा कोणी दिला?
हा टाक. अरे बापरे, बाबूने टाकले, बाबूने टाकले.
आधी मला सांग ना श्रीयुडी.
अरे
आधी गेले वा, बाबूचे पैसे बाबूच्या डब्यात गेले.
क्लॅपिंग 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 कर, क्लॅपिंग कर, क्लॅपिंग कर.
कोणी दिले पैसे बाबूला? आधी सांग मला पैसे कोणी दिले? आजीने, आजोबांनी आणून दिले ना, आजीने पैसे दिले ना. हा तसं माझे काका आले तर इथून गावावर ना बघा मला मस्त मस्त काय काय आणले. बोर, कालव्याचे गोळे, अंडी आहेत. हा हे पप्पांनी आणले, म्हणजे माझ्या काकाने गोळे गोळे आणि बोरं आणली आणि सुकट आणले, प्लस आईने अंडी दिलेत. इकडे अजून सुकट आणि तिळगुळ तिळगुळ सगळ्या गावच्या वस्तू आलेल्या आहेत. संध्याकाळ झाली, मस्त दिवाबत्ती झाली आणि आता नाश्ता. तर आता मस्त वडापाव घेऊन आले आमचा बर्थडे बॉय.
बर्थडे बाय पार्टी आज वडापाव आणि स्मॉल स्मॉल टी.
आणि आता मस्त गरमागरम चहा आणि श्रियांची नाचणी.
बस बस, आजचा मेनू एवढाच आहे, वडापाव.
पार्टी बिर्टी काय नाही.
हीच पार्टी आपली आज.
आणि आमचे साहेब झोपेत ना उठलेला आहे आता, तो गप्प बसलाय, टीव्ही बघतोय. बाप्पा लागला ना तर बाप्पा बघत बसलाय. तर पहिले नाश्ता करतो आणि मग बघू.
माझ्या बर्थडेची पार्टी आम्ही घरीच करणार होतो, काहीतरी असं नॉर्मल. पण पोरगा बोलते की नाही बाबा हॉटेल हॉटेल. मग आता काय यो नो यो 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 हनी सिंग बोलते हॉटेल.
त्याला एक लय समजलं हॉटेल वगैरे.
कुठे बाबू चाललो आपण? मग हनी सिंग बघा आमचा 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 हनी सिंग बघा मागे हो.
बाबू कुठे चाललाय आता? यो यो हनी सिंग.
दोन दोन हात करून, टू हँड्स ने, टू हँड्स ने कर कर
कसे बाबू कसे? हे बघ अशा इथे बघ, नीट करून दाखव. यो यो हनी सिंग कर.
कर पटकन हनी सिंग कर पटकन.
पागलसारखं नाही करायचं.
हा पटकन हनी सिंग कर. हात हात करायचे असे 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 हँड्स कर. हा आता हनी सिंग आमचा बोलतोय की भूक लागले मला, आपण जेवायला जाऊया,
तो आता भूक लागले, आम्ही आज वेगळा काहीतरी प्लॅन करणार होतो.
पण काहीच नाही.
आणि आमच्या साहेबांना काय माहिती माझ्या सुखी हॉटेल, बाबा हॉटेल, मग बाबा घेऊन चालले हॉटेलला.
मग चला हॉटेल. कुठे चाललो बाबू आपण?
ए आपण सगळं मॅचिंग झालं होतं एकमेकांना.
हॉटेल.
हा
मॅचिंग मॅचिंग सगळे व्हाईट व्हाईट आहेत.
मी ब्लॅक व्हाईट नाही, म्हणजे ब्लॅक नाहीये, व्हाईट नाहीये.
आज व्हाईट डे आहे, व्हाईट डे आज. स्वतः आम्ही निघतो आणि
आणि हे जे शर्ट घातले ना Nikesh, हा ते मी तिला त्याला गिफ्ट केलं हा काल.
हा हा मला गिफ्ट घेतलेला. हा कसा आहे? मला आवडला, मस्त आहे, मस्त. माझ्या बॉडी प्रमाणे, माझ्या पोटाप्रमाणे.
आणि हा हा जो मी घातलेला आहे ना माझा, हा हा माझ्या नवऱ्याने घेतलाय.
हा मी घेतलेला.
आणि बाबूने घातला तर बाबूला दीदीने घेतलेला आहे.
हा बाबूला दीदीने घेतलेला.
हा फोटो बाबाकडे फोटो स्माईल.
ये बाबू काय खाणार? बाबू काय खाणार आता? काय खाणार बोल पटकन.
मला वाटलं फोटो काढतोयस का.
फोटो नाही काढत.
तो आम्ही डिनरला आलोय महाराष्ट्र लंच होमला, जिथे आम्ही नेहमीच येतो.
Matching matching कोणाचा
Mexican.
कोणाचा होता मॅचिंग मॅचिंग? हॅपी टू कोणाचा होता बाबा आज? हॅपी टू कोणाचा होता? ह्याचे एक नखरे वेगळेच असतात.
हा काला.
नको काढू. सो मस्त आमचा आजचा दिवस गेलेला आहे. बर्थडे असून आमचा दिवस आजचा रोजच्या पेक्षा एकदम वेगळाच काहीतरी गेलेला आहे. बर्थडे असं मला तर वास- वाटलंच नाही बिलकुल. तुला वाटलं का रे बर्थडे होता म्हणून?
नाही वाटलं आज.
आज काय माहित, तसं पण तुम्हीच नरपाडी लावली त्याला.
तब्येत डाऊन आहे, त्याच्यामुळे नाही जमणार.
काय माहिती, आम्हाला असं वाटलेलं दोन हजार सव्वीस वर्ष आमच्यासाठी खूप चांगला जाईल, पण ते आजार घेऊनच आलेलं आहे. दोन हजार सव्वीस वर्ष आम्ही आजारीच पडतोय तिघं, एक नाही तर एक सारखं आमचा आजारी चालू आहे. असू दे, चला तर मग हा ब्लॉग आम्ही आता इथेच एंड करतोय. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय एव्हरीवन, गुड नाईट.